भाजप आणि shivsena शिंदे गट रामराज्य.
चार दिवसापूर्वी या महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीने आणि शिंदे गटाने या राज्यात, या देशात रामराज्य आल्याच्या वल्गना केलेल्या होत्या, केलेल्या आहेत. मात्र हे रामराज्य गणपत गायकवाडच्या रूपाने गोळीबार जो केला आहे त्या निमित्तानं निर्माण झालेलं आहे. हे रामराज्य गणपत गायकवाड महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला गद्दार म्हणतो त्यांनी निर्माण झालं आहे. हे रामराज्य भारतीय जनता पार्टीची साधन शुचितेचा पार्टी म्हणून स्वतःला म्हणून घेते, त्या भारतीय जनता पार्टीचे आमदार दिवसाढवळ्या गोळीबार करतायत आणि त्याच भारतीय जनता पार्टी ज्या सरकारमध्ये आहे, जे सरकार शिंदे एकनाथ शिंदे साहेबांचं ओळखलं जातं, त्यांच्या पक्षाचा माणूस जागेच्या वादातून एका आमदाराशी भांडण करतो, त्यालाही गोळ्या लागतात. म्हणून हे दोन्ही लोक खऱ्या अर्थानं रामराज्य अशा पद्धतीनं गोळीबाराच्या रूपाने या महाराष्ट्रात निर्माण करू पाहतायत का? हे रामराज्य आहे का हे रावण राज्य आहे, असा आमचा प्रश्न आहे सरकारला.
दादा, एक महाविकास आघाडीची इंडिया आघाडी होऊ देणार नाही असं प्रकाश आंबेडकर म्हणाले.
हे महाविकास आघाडी, इंडिया आघाडी देश पातळीवरची, महाविकास आघाडी राज्य पातळीवरची. फक्त ते काय म्हटले मला माहिती नाही, परंतु या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सगळ्या पक्षांना घेऊन एकत्रितरित्या येणाऱ्या निवडणुका लढवण्याचा निर्धार केलेला आहे आणि तशा पद्धतीनं हा निर्धार निश्चित सगळे पक्ष निश्चित पुढे घेऊन जातील.
लालकृष्ण अडवाणी यांनी रथयात्रा काढली नसती तर भाजप उरली नसती असं संजय राऊत बोलले.
बरोबर आहे ना? भारतीय जनता पार्टी जिचे दोन खासदार होते, अडवाणीजींनी ज्यावेळेस रथयात्रा काढली त्याचे एकोणनव्वद झाले होते, परंतु या अडवाणीजींनी जिनाच्या कबरीवर जाऊन डोकं टेकवलेलं हे आपल्याला नाकारता येणार नाही ना. याही गोष्टी नाकार, ज्या जिनांनी आपल्या देशाचे फाळणी केली ते आपल्याला नाकारता येणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.